नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या घरामध्ये अशी एक जागा असते, ती आपल्या अत्यंत जवळची असते, ती म्हणजे देवघर. तर देवघरामध्ये कुठल्या रंगाचं वस्त्र असावं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जनरली आपण बघतो की सगळीकडे लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकलेलं असते, परंतु देवघरामध्ये अशा रंगाचं वस्त्र टाकणं योग्य आहे का ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर जनरली सगळीकडे लाल पिवळ्या रंगाचे किंवा केशरी रंगाचे वस्त्र हे आपल्याला देवघरामध्ये बघायला मिळतात, परंतु देवघर हे कसं कुठे असते? देवघर हे पूर्वेला असते, ईशान्येला असते, उत्तरेला असते किंवा वायव्येला असते. या चार दिशांपैकी एका ठिकाणी आपलं देवघर हे आपण स्थापित केलेलं असते. तर त्याप्रमाणे आपल्याला देवघरामध्ये कुठल्या रंगाचं वस्त्र असावं तर उत्तर, ईशान्य आणि वायव्य या दिशामध्ये जलतत्व असते, तिथे वॉटर एलिमेंट असतात, म्हणजे तिथे अग्नी हे वर्ज्य असते. तर आणि अग्नीचा रंग हा लाल असतो, गुलाबी असतो आणि मरून असतो, त्यामुळे तिथे लाल रंग हा चालत नाही. तिथे फक्त आपल्या देवघरामध्ये आपल्याला लाल रंगाचं फूल आपण वाहू शकतो. शक्यतो तिथे लाल रंगाचं वस्त्र हे टाकणं टाळावं. तर ईशान्य दिशामध्ये जलतत्व असते आणि उत्तर दिशामध्ये वॉटर एलिमेंट असतात आणि वायू दिशामध्ये वायू आणि जलतत्व असते, त्यामुळे तिथे अग्नीचा रंग चालत नाही. आणि अग्नीचा रंग हा मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाल, गुलाबी आणि मरून असा असतो, त्यामुळे तिथे शक्यतो आपण टाळावं, म्हणजे याने काही नुकसान होत नाही किंवा आपण शक्यतो तिथे ते वस्त्र टाकणं टाळावं. आणि देवघरामध्ये पोथीसुद्धा लाल रंगाच्या कपड्यामध्ये नसावी आणि देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला कुठेही लाल रंगाचे पडदे नसावेत, देवघरामध्ये लाल रंगाचं वस्त्र नसावं, तिथे लाल रंगाचं सिलेंडरसुद्धा ठेवू नये. ईशान्य आणि वायव्य दिशामध्ये रेड ऑब्जेक्ट नसावा, कारण की तिथे वॉटर एलिमेंट असतात आणि वॉटर एलिमेंट जिथे असला तिथे अग्नी हे नको. अग्नी हे पाण्याचा शत्रू आहे आणि पाणी हे अग्नीचा शत्रू आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो हे टाळावं. म्हणजे हे काही कंपल्शन नाही आहे, एक फक्त तुम्हाला मी एक माहिती सांगते आहे की तुम्ही हे शक्यतो टाळावं. बाकी ज्याची त्याची इच्छा आहे की कुणाला कसं ठेवायचं आहे, तर त्यानुसार आपण कुठल्या रंगाचे वस्त्र हे आपण वापरू शकतो ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही केशरी रंगाचे आपण वस्त्र आपल्या देवघरामध्ये टाकू शकतो किंवा लाल रंगाचे वस्त्र टाकू शकतो आणि पांढऱ्या रंगाचे सुद्धा आपण वस्त्र टाकू शकतो, निळ्या रंगाचे टाकू शकतो, हिरव्या रंगाचे टाकू शकतो. आजकाल मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र मिळतात, देवासाठी वस्त्र मिळतात, देवघरासाठी वस्त्र मिळतात. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मार्केटमधून ते विकत आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये टाकू शकता. आपण आपलं घर सजवताना नाही का पूर्ण विचार करतो, पडदे कसे असावे, बेडशीट कसा हवं, घराचा रंग कसा असावा. तसंच आपल्या देवघर सजवताना देखील आपण या गोष्टींचा विचार करायला हवा. या गोष्टींचा आपण उपाय, अगदी छोटे छोटे आहेत ह्या गोष्टी, पण ह्या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या असतात आणि आपण नकळत आपल्या जीवनामध्ये, आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण या सर्व गोष्टी कडे थोडं दुर्लक्षच होतं आपलं, पण ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा, याचे नक्कीच पॉझिटिव्ह इफेक्ट होतात. म्हणजे नुकसान असं काही होत नाही, पण याचे झाले तर नक्कीच पॉझिटिव्ह इफेक्ट होतात. आपण आपल्या देवघराकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला मनाला शांती मिळते, आपल्याला प्रसन्नता वाटते. शक्यतो तुम्ही रेड कलरचं वस्त्र हे टाळावं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी नमो संभावांमी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि हा व्हिडिओ इतरांनी देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.